नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. माझ्या व्हिडिओचं टायटल आणि थंबनेल बघून तुम्हाला कळलंच असेल की आपण कुठल्या विषयावर चर्चा करणार आहोत. तर मंडळी, तुमच्या बऱ्याच जणांच्या तालुक्यात आजूबाजूला अशी गावं असतील ज्या गावांच्या मूळ नावाच्या मागे बुद्रुक किंवा खुर्द लावलं जात असेल. आमच्याही भोर तालुक्यात बरेच अशी गाव आहेत ज्या गावांच्या मूळ नावाच्या मागे बुद्रुक किंवा खुर्द लावलं जातं. पण याचा अर्थ काय, ह्या शब्दांची निर्मिती कशी झाली जाणून घ्यायचं ना? चला सांगतो. मंडळी, पूर्वी मुसलमानी अंमल असताना उर्दू मिश्रित किंवा फारसी मिश्रित भाषा बोलली जात होती किंवा लिहिली जात होती. मुघल, आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही या मुसलमानी अंमलात बुजुर्ग आणि खुर्द या शब्दांचा वापर केला जात होता. तर मंडळी, एखाद्या रस्त्यामुळे, ओढ्यामुळे किंवा नदीमुळे एकाच गावाचे दोन भाग पडत असतील तर ते दोन्ही भाग कधी समान समान नसतात. एक भाग मोठा असतो तर एक भाग छोटा असतो. मग त्यातील मोठ्या भागाला बुजुर्ग असे म्हणले जाते आणि छोट्या भागाला खुर्द असे म्हणले जात होते. तर बुजुर्ग म्हणजे काय? तर बुजुर्ग म्हणजे मोठा आणि खुर्द म्हणजे लहान. आणि कालांतराने बुजुर्ग या शब्दाचा अपभ्रंश होऊन बुद्रुक हा तयार झाला आणि खुर्द या शब्दाचा अपभ्रंश न होता तो तसंच राहिला. मंडळी, मी सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली ना? मग वाट कोणाची बघताय? माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या खूप साऱ्या मित्रांना शेअर करा. आणि हो, आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करा राव. धन्यवाद.